नमस्कार, kokani thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत कच्च्या फणसाची म्हणजेच कुयरीची भाजी कशी करायची ते. कुयरी साफ कशी करायची इथपासून मी सर्व गोष्टी विस्तृतपणे सांगितलेल्या आहेत. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर या ठिकाणी इथे मी दोन कुयऱ्या घेतलेल्या आहेत. तर कुयरी साफ करताना त्याचा चीक खूप येतो, त्याच्यामुळे वर्तमानपत्र असणं आवश्यक आहे. टिश्यू पेपरने वगैरे चीक साफ केला तरीसुद्धा टिश्यू पेपरचे काही कण किंवा टिश्यू पेपर खूप वेळेला ना कुयरीच्या चिकाला अडकून राहतो किंवा फणसाला चिकटून राहतो, त्याच्यामुळे शक्यतो वर्तमानपत्र वापरायचं आहे आणि गोडेतेल लागणार आहे. इथे पाणी घेतलं आहे मी एका भांड्यामध्ये, म्हणजे कुयरी कट केल्यानंतर जे तुकडे आपण घेतो ते पाण्यात बुडवून ठेवायचे, म्हणजे ते जास्त काळे पडत नाहीत आणि व्यवस्थित राहतात. तर ही जराशी दबली गेली आहे कुयरी, पण मी तुम्हाला दाखवते कशी साफ करायची ते. सगळ्यात आधी हाताला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळे काय होतं की चीक हाताला अगदी चिकटून बसत नाही आणि फणसाचा चीक जो आहे तो अतिशय चिकट असतो. ओटा किंवा सर्व गोष्टींना त्याचे डाग पडतात, त्याच्यामुळे विळीलासुद्धा मी तेल लावून घेते. तर तेल अगदी व्यवस्थित चुपडून लावून घ्यायचं आहे. आणि आता जो खराब पार्ट आहे फणसाचा तो पहिले मी कापून घेते. व्हिडिओमध्ये दाखवते त्या सगळ्या व्यवस्थित स्टेप्स फॉलो केल्या की कुयरी अगदी सोप्या रीतीने साफ करता येते. खूप लोकांना हे काम कठीण वाटतं, पण याच्यामध्ये कठीण असं काही नाही आहे. आता तुम्ही बघू शकता की कुयरी कट केल्यानंतर इथे थोडासा चीक आला आहे. हा वर्तमानपत्राने पुसून घ्यायचा. टिश्यू पेपरने म्हटलं तसं चिकटून राहतो तो, त्यामुळे वर्तमानपत्र केव्हाही वापरलेलं योग्य. तर इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फणसाच्या कुयरीचे जे दोन भाग करून घेते, मग छोटे छोटे भाग करून घ्यायचे त्याचे. तर इथे जो मधला पांढरा भाग दिसतोय त्याला जो चीक येतोय तो देखील आपण पुसून घेऊ. आणि हा मधला पांढरा भाग जो आहे त्याला पाव म्हणतात, जी आपण खात नाही. पाव खाल्ल्यामुळे पोटामध्ये दुखतं किंवा पोटामध्ये खळखळल्यासारखं होतं, त्याच्यामुळे ही पाव काढून टाकायची आणि बाहेरचे जे काटे आहेत ते काढून टाकायचे. आणि मधला जो हा भाग दाखवते तो आपण भाजीसाठी वापरणार आहोत. तर हे कट करताना अगदी सोपी पद्धत आहे. याचे बारीक उभे तुकडे करून घ्यायचे आणि पाव जी आहे ती काढून घ्यायची आणि जो बाहेरचा भाग आहे काट्याचा, फणसाचे जे काटे आहेत बाहेरचं आवरण साल, ती सुद्धा काढून घ्यायची. कट करताना जर पाव थोडीशी राहिली तरीसुद्धा काही हरकत नाही, कारण फणस जेव्हा आपण उकडतो तेव्हा ती सहजरित्या निघू शकते.
त्यामुळे अगदीच नाही निघाली पूर्ण तर उकडल्यानंतर सुद्धा आपण ती काढू शकतो. खूप लोकं सालंसुद्धा तशीच काढतात, पण आजपर्यंत मी याच पद्धतीने शिकली आहे आणि सोपी वाटते मला ही पद्धत, त्यामुळे मी या पद्धतीने दाखवते. जर तुम्ही विळीऐवजी सुरी वापरणार असाल तरीसुद्धा हीच प्रोसिजर वापरायची आहे. याच पद्धतीने कट करून घ्यायची पाव आणि साल, आणि मधला जो फणसाचा गर उरतोय की ज्याची आपण भाजी करणार आहोत त्याचे पण छोटे छोटे तुकडे करायचे आणि पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे. तर अशा प्रकारे छोटे तुकडे करायचे म्हणजे शिजतातसुद्धा लवकर आणि आपल्याला कुस्करतानासुद्धा अति जास्त कष्ट पडत नाहीत. तर याच रीतीने पूर्ण फणस मी दोन्ही जे आहेत ते साफ करून घेणार आहे. तर फणसाची भाजी ना ही खूप प्रकारे करता येते, मिरचीवरची सुद्धा करता येते. आज मी अगदी साधी पद्धत दाखवणार आहे जी अगदी पारंपरिक आहे आणि सर्वांच्या घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये केली जाते. अगदी कमी साहित्य लागतं. आणि फणसाची भाजी करताना मला तरी वाटतं की फणस कापणे हेच एक दिव्याचं काम आहे. बाकी अगदी सोप्या पद्धतीने सगळ्या पाककृती फणसाच्या होऊन जातात. तर आज मी मसाल्यावरची भाजी दाखवणार आहे, पण जस्ट मी फणस साफ करता करता तुम्हाला एक एखादी रेसिपी तोंडी पण सांगते. मिरचीवरची भाजी करायची असेल तर त्या ठिकाणी मसाला न वापरता फोडणीमध्ये हिरवी मिरची घालून घ्यायची आणि हळद घालायची. त्यामध्ये हा शिजलेला फणस जो आहे तो घालून घ्यायचा आणि भाजी परतून घ्यायची. जेव्हा आपण हिरव्या मिरचीवरची फणसाची भाजी करतो त्यावेळेस ओलं खोबरं आणि कोथिंबीर मस्ट आहे. ही भाजीसुद्धा चवीला अप्रतिम लागते. तर बोलता बोलता माझं दुसरा फणससुद्धा मी कट करून घेते. आता तुम्ही बघू शकता की हाताला थोडासा चीक लागला आहे, पण याच्यामुळे हाताच्या साली वगैरे जाणे असले काही प्रकार होत नाहीत. थोड्या वेळानं तो निघून जाईल. आता हे जे फणस मी कापला आहे तो एक दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे मी. आता तुम्ही इथे बघू शकता थोडीशी पाव राहिलेली आहे, पण ती उकडताना निघून जाईल. उकडल्यावर जेव्हा आपण कुस्करू तेव्हा, त्याच्यामुळे तसा काही जास्त फरक पडणार नाही आहे. दोन तीन वेळा पाण्याने धुवून घेणार आहे आणि कुकरच्या भांड्यामध्ये मी हा फणस काढून घेतला आहे. यात एक पेला पाणी घातलं आहे. तर हा फणस कोवळा आहे त्याच्यामुळे पाणी कमी चालतं आहे. त्यात मीठसुद्धा घालून घेणार आहे. काही लोकं हळदसुद्धा घालतात. जर फणस जून असेल किंवा अगदी कोवळा नसेल तर फणसाच्या फोडी बुडतील एवढं पाणी घालणं आवश्यक आहे आणि त्यामध्ये चवीनुसार थोडं मीठ टाका, म्हणजे फणसाची जी कुयरी शिजल्यानंतर तिला चव खूप छान येते भाजी केल्यावर सुद्धा. आणि खरं सांगू तर नुसतं खायला पण छान वाटतं उकडल्यावर फणस.
तर इथे तीन शिट्ट्या काढून घेणार आहे मी, कोवळं आहे म्हणून. फणस जून असेल तर एखादी शिट्टी एक्स्ट्रा काढून चालेल, पण त्याचा गिचका होऊ द्यायचा नाही आहे. आता तीन शिट्ट्यानंतर कुकर गार झाला. त्यानंतर तुम्ही बघू शकता की व्यवस्थित फणस आपला शिजलेला आहे. आता आपण ह्या फणसाच्या जे तुकडे आपण शिजवून घेतलेत ते त्यातलं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आणि मग ते कुस्करून घ्यायचे आहेत. कुस्करताना सुद्धा व्यवस्थित कुस्करले गेले पाहिजेत, म्हणजे भाजी अतिशय एकजीव होते आणि छान लागते. सगळीकडे मसाला वगैरे लागल्यामुळे त्याची एक वेगळी चव लागते. जर अशा अख्ख्या फोडी किंवा मध्ये अख्खे गट्टे वगैरे राहिले तर मग त्याला थोडीशी चव नाही लागत, त्याच्यामुळे कुस्करून व्यवस्थित घ्यायची भाजी. आता इथे बघू शकता ही जी पाव राहिली ती कुस्करल्यानंतर आपोआप बाहेर पडली. अशी राहिली असेल तर आपण ती इझिली काढून घेऊ शकतो. तर अशाच प्रकारे फणस हा पूर्ण कुस्करून घ्यायचा आहे. आता यातल्या अर्ध्या फणसाची मी भाजी करणार आहे आणि अर्धा फणस जो आहे तो फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. टिकतो एक दोन दिवस, त्याच्यामुळे नंतर आपण दुसऱ्या पद्धतीने भाजी याची करू शकतो. तर आता फणस कुस्करून झालेला आहे. आता पुढच्या कृतीकडे वळूया. तर आजच्या भाजीसाठी मी इथे एक मोठा कांदा घेतला आहे बारीक चिरून, सात आठ लसूण पाकळ्या बारीक ठेचून घेतल्यात, कढीपत्ता आणि कोथिंबीर लागणार आहे. तर कांद्याचं प्रमाण जास्त केलं तरी चालेल, वाढवलं तरी चालेल, पण कांदा कमी करू नका. कांद्यामुळे या भाजीला चव खूप अप्रतिम येते. अगदी बेसिक साहित्यामध्ये ही फणसाची भाजी होते. आता एका कढईमध्ये मी तेल गरम होत ठेवलेलं आहे. दोन पळ्या तेल घेतलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मोहरी घ्यायची. मोहरी तडतडली की त्यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरंसुद्धा घालायचं आहे. जिरं घालून झालं, जिरं बऱ्यापैकी तडतडलं की त्यामध्ये जो ठेचलेला लसूण आहे तो, कढीपत्त्याची पानं घालायची आणि लसूणचा हलका रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचं आहे. लसणीचा रंग बदलला की त्यामध्ये जो कांदा आपण बारीक चिरून घेतला आहे तो घालून घ्यायचा आणि कांदा अगदी व्यवस्थित शिजेपर्यंत परतून घ्यायचा आहे मंद गॅसवरती. तर कांदा कच्चा राहता कामा नये आणि अगदी व्यवस्थित शिजला पाहिजे, म्हणजे आपण जसं तळतो ना त्याप्रमाणे शिजला गेला पाहिजे, म्हणजे चवीला खूप छान लागतो. कच्चा राहिला तर भाजीला भाजी खाताना थोडं दाताखाली येतो आणि मला तरी तसं नाही आवडत. इथे कांदा शिजवताना मी त्यात थोडीशी साखर घालून घेते. आवडत नसेल तर स्किप केली तरी चालेल, पण ही भाजी तिखट आणि गोड अशा चवीची खूप छान लागते, त्याच्यामुळे कधी साखर घातली नसेल तर एखाद्या वेळेला ट्राय करायला काही हरकत नाही. तर अगदी मंद गॅसवरती कांदा अगदी रंग बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे.
तर फणसाची भाजी ही बऱ्याच प्रकारे करता येते. जसं म्हटलं मिरचीवरची करता येते, साध्या मसाल्यावरची असते. उपवासाची करायची असेल तर नुसतं जिऱ्याची फोडणी, मिरचीची फोडणी घालून फणस परतून घेतात. त्यामध्ये खोबरं कोथिंबीर घालायची, जिरे पावडर घालायची, तिळकूट घालूनसुद्धा भाजी करतात. आता इथे मी कांदा बऱ्यापैकी परतून झाल्यावर त्याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद घातली आणि आवडीप्रमाणे तिखट घालून घ्यायचं आहे. आता इथे मी गरम मसाला वगैरे काही वापरलेला नाही आहे, पण तुम्हाला तिखट किंवा जरासं जिभेला चरका मारणारी चव आवडत असेल तर या ठिकाणी तुम्ही गरम मसालासुद्धा वापरू शकता. आणि लसूण ठेचून घातला आहे, त्याऐवजी आलं लसूण कोथिंबीरची पेस्टसुद्धा वापरून चालेल. इथे आता आपला कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण जो कुस्करलेला फणस आहे, कुयरी, ती घालून घेऊयात. तर जी तिळकुटाची भाजी करतो आपण तिळकूट घालून, त्या भाजीसाठी ही प्रोसिजर सेम फॉलो करायची. फक्त शेवटला कारळ्याची किंवा तिळाची जी चटणी असते ती घालून घ्यायची असते. आता इथे मीठ घालून घेते. फणस शिजताना मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे त्या अंदाजाने मीठ घालून घ्यायचं. तिळकूट घालणार असाल तर तिळाच्या चटणीमध्ये सुद्धा मीठ असतं, त्याच्यामुळे त्या अंदाजाने मीठ घालून घ्यायचं. काही वेळेला तिळाच्या चटणीमध्ये गूळ किंवा साखरसुद्धा असते, त्याच्यामुळे तिळकूट घालून जर फणसाची भाजी करणार असाल तर आधीची साखरसुद्धा स्किप केली तरी चालेल, कारण तिळाच्या चटणीमध्ये खूप वेळेला गूळ हा असतोच असतो. आता भाजी आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. फणस वगैरे आधीच शिजल्यामुळे जास्त काही शिजवण्याची वगैरे गरज नाही आहे. तर या ठिकाणी भाजी सुकी वाटत असेल खूप तर पाण्याचा थोडा शिंतोडा मारून शिजवली म्हणजे परतून घेतली तरी चालेल. आणि जर शिजवतानाच पाणी जास्त झालं आहे असं वाटत असेल तर झाकण वगैरे न लावता भाजी व्यवस्थित पाणी सुकेपर्यंत परतून घ्यायची. आता आपली भाजी झालेली आहे. याच्यावर हिरवीगार कोथिंबीर भुरभुरून घ्यायची आणि एक थोडा वेळ परतायची. आपली फणसाच्या कुयरीची अगदी साध्या पद्धतीने होणारी सोपी अशी आणि चविष्ट अशी भाजी तयार आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर भाजी केली नसेल तर नक्की करून पहा. ही भाजी खरं तर नुसती खायलासुद्धा छान लागते आणि भाकरीबरोबर तर अप्रतिमच, पोळीबरोबरसुद्धा भाजी खूप छान लागते. तुम्हालाही जर ही रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी नक्की ट्राय करा आणि अशाच पारंपरिक आणि काही वेळेला नव्या रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या kokani thhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.